पंचकट्टा परिसरातील दीपमाळ स्थानावर श्री सिद्धेश्वर देवस्थान भक्त समितीतर्फे आंदोलन, हातोड्याने तोडले कुलूप. शिवयोगी श्री सिद्धारामेश्वर यांचा मंदिर आणि तलाव परिसर स्वच्छ असावा या गोष्टीसाठी मागील अनेक दिवसांपासून विविध समाज घटक आणि संघटना आग्रही आहेत. त्यातच सोमवारी सायंकाळी एका संघटनेने बंदिस्त करण्यात आलेली दीपमाळ मोकळी करण्यासाठी आंदोलन केले. सोमवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास श्री सिद्धेश्वर देवस्थान भक्त समितीतर्फे पंचकट्टा परिसरात असणाऱ्या दीपमाळ स्थानावर आंदोलन करण्यात आले. प्रारंभी शिवयोगी सिद्धारामेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत या दीपमाळेला बंदिस्त केलेले कुलूप तोडण्यात आले. आतील परिसर स्वच्छ करावा असा या संघटनेच्या आंदोलनाचा विषय होता. परंतु संबंधित भाडेकरू व परिसरातील नागरिकांनी हस्तक्षेप केल्याने काही वेळ येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे पंचकट्टा चौकात काही वेळ वाहतूक खोळंबली. भक्त समितीचे अध्यक्ष विजय चोळले यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून हा परिसर स्वच्छ करावा असा मानस करून हे आंदोलन केले होते. परंतु अनेकांनी हस्तक्षेप केल्याने हे आंदोलन तिथेच थांबले. परंतु आता शिवयोगी सिद्धारामेश्वर मंदिर आणि तलाव परिसर याचे पावित्र्य अबाधित राहावे आणि प्रतिकात्मक कुंभस्थान असणाऱ्या या परिसराची देखभाल दुरुस्ती नित्यनियमाने व्हावी यासाठी आता सोलापूरकर आक्रमक झाल्याचे यातून दिसून येते. याबाबत सिद्धेश्वर देवस्थान भक्त समितीचे अध्यक्ष विजय चोळले यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
असं फोडून हे करता का?
सगळ्यांना विचारलं, कुठल्याच पत्ता सापडला नाही.
गणपती मंदिर आमच्या जागेत आहे, ह्यांनी मला विचारून करते पूजा.
ठीक आहे, तुम्ही सकाळी या, तुम्हाला खोलून देतो.
सगळ्यांना विचारलं.
ते तसं करायचं नाही, दादागिरी ही तुम्ही.
दादागिरी काही करीना.
मग हे काय फोडायचं नाही पद्धत?
दादागिरी काही करीना. दादागिरी काही करीना.
हे पद्धत काय आहे?
नाही,
दादागिरी काही नाही.
कोणाला विचारून करायला तुम्ही?
मी सगळ्यांना विचारलो, सगळ्यांना विचारलो, सगळ्यांना विचारलो.
नाव काय? तुमचं नाव काय सांगा मला.
कोणाला विचारलं सांगा की.
हा?
विजय चोळले.
हा, आणि तुम्ही कोणाला विचारून करायला? कोणाच्या जागेत?
कोणाचं काय संबंध? म्हणजे भक्त आम्ही.
ए, भक्त.
आम्ही पंच येतोय नी.
महाराजांची जागा आहे. मग असू दे की.
पंच आहे, तू भक्त असशील.
मग पंच असलं तर काय बंद ठेवायचं असतंय?
बंद ठेवायचं
बंद ठेवायचं असतंय. पंच असलं तर मी काढलो.
कुलूप कोण तोडलं? का तोडलं? तू नाही.
मी तोडलो. नीट बोलायचं, नीट बोलायचं.
नाही,
मी तुम्हाला अरे बोललो नाही.
तुझ्या घरी मी येऊन असं फोडलं चालतं का?
तुम्हाला काय करायचं करा, तक्रार द्या माझ्या विरोधात.
नाही नाही तुम्ही कोणाला विचारलं ते तर सांगा.
माझ्या विरोधात तक्रार द्या. मी माझ्या मनाने काढलेलं आहे.
तुम्ही कोणाला विचारलं?
हे बघा, हो.
मंदिर मी स्वच्छ करणार.
हे बघा.
ही जागा मी स्वच्छ
तुम्ही
कोणाला विचारलंय सांगा ना आम्हाला. कोणाला विचारलं?
तुम्ही देवस्थानमध्ये विचारलं?
तुम्ही कोणाला विचारलं? नाही नाही
तुम्ही सिद्धेश्वर देवस्थानमध्ये विचारलं?
हे काय कसं दादागिरी? हे काय दादागिरी आहे का?
स्वच्छ करणार.
लग्नाच्या आधीपासून आहे माझ्या जागेत.
असू दे की जागा स्वच्छ करणार.
नाही पा, एक मिनिट.
वेळ आली तर वेळ आली तर तुम्हाला घेऊन स्वच्छ करणार.
तुम्ही एवढ्या एरियाचा इथल्या हमाल लोकांना बी माहिती आहे. इथल्या हमाल लोकांना बी माहिती आहे आमची जागा आहे म्हणून.
हे जागा स्वच्छ करायचं आहे ना, माझ्याकडे येऊन चावी मागायचं.
हा, इथं ते गणपतीवाल्यांना बी माहिती आहे.
मी सगळ्यांना विचारलेलं आहे.
नाही नाही, कोणाला नाव सांगा ना, कोणाला विचारलं?
नमस्कार, मी विजय चोळे, सिद्धरामेश्वर देवस्थान भक्त समिती. आज 10 तारीख पंचकट्ट्याजवळ सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेले दोन डिकमल आहेत. एक चांभार समाजाचा आहे, एक ढोर समाजाचं मान असलेले दोन डिकमल आहेत. त्यापैकी एक डिकमलची जी जागा आहे तर पाटील नावाच्या व्यक्तीने पंच कमिटीच्या माध्यमातून पंच कमिटीच्या माध्यमातून भाडे तत्वावरती घेतली होती. मागील 60-70 वर्षापासून त्यांचे कब्जे वहिवाट आहे आणि त्या डिकमलला लागून पूर्वापार चालत आलेली एक जुनी वहिवाट आहे. तर ते भाविकांना दोन्ही डिकमल मुक्त करून आणि जुनी वहिवाट चालू करून द्यायचा हा आमचा एक प्रामाणिक हेतू होता सोलापूर भक्त म्हणून. सिद्धरामेश्वर मंदिरला जाण्यासाठी जुना पूर्वापार रस्ता त्याच ठिकाणी होता ज्या ठिकाणी डिकमल आहे आणि तो रस्ता स्वच्छ करणे, दोन्ही डिकमल स्वच्छ करणे आणि जुनी वहिवाट पुन्हा एकदा सुरू करणे हा आमचा प्रामाणिक हेतू होता. त्याच्या पलीकडे आमचा काही चुकीचा आणि घाणेरडा उद्देश नव्हता. संबंधित जागा कब्जाधारक पाटील नावाचे गृहस्थ त्यांच्या 4-5 लोकांनी एकत्रित येऊन तर आम्हाला शिवीगाळ, दमदाटी आणि आवेरारावीची भाषा केली. आमचे बाचाबाची झाली. आमची मागणी एवढीच आहे, तमाम सोलापूरकरांना एवढी मागणी आहे की संबंधित दोन्ही डिकमळ अतिक्रमण मुक्त व्हावं, जुना वहिवाट सुरू व्हावी आणि भाविकांना मंदिराला जाण्याचा जुना रस्ता सोयीचा व्हावा.